नमस्कार, आजचा व्हिडिओ आपण अवश्य पहा, कारण आज आपण रेसिपी बनवत नाही आहोत, तर आवळ्याचं तेल कसं बनवायचं ते पाहत आहोत. तर व्हिडिओ आवडला, कन्सेप्ट आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
आज आपण आवळ्याचं तेल कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी हे अर्धा किलो 500 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. हे पहा, टपोरे टपोरे मोठे आवळे आहेत, त्यामुळे एक 14 ते 15 आवळे बसलेले आहेत अर्धा किलोमध्ये. तर हे आवळे मी धुवून पुसून घेतलेले आहेत आणि आता हे आवळे आपण चिरून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करता येतील. चला तर मग आवळे आपण चिरून घेऊयात. आपण आता हे अर्धा किलो आवळे पूर्ण चिरून घेतलेले आहेत. पहा, एकदम बारीक तुकडे केलेत. आपल्याला हे मिक्सरमध्येच घालायचे आहेत, परंतु ते बारीक होताना जास्त त्रास होणार नाही म्हणून आपण ते बारीक बारीक चिरलेले आहेत. हे पहा, ह्या बिया अगदी बियांना घासून सर्व आवळा घ्यायचा आहे आपल्याला. आणि चुकूनसुद्धा यामध्ये एखादी बी पडलेली नाही ना, याची दक्षता घ्या, कारण एवढ्यासाठीच की तुमचं मिक्सरचं ब्लेड खराब होऊ शकतं. चला तर मग आता आपण ह्या मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडा थोडा आवळ्याचा हे आपण बारीक करूया आवळा थोडा थोडा. हे पहा, आपण आवळे बारीक केल्यानंतर हे असे मिक्सरमध्ये एकदम बारीक करायचे आहेत, काही त्रास होत नाही जास्त. तर खिसून पण घेतात काही काही जणं, पण बारीक केल्यामुळं कसं एकदम यामधलं जो पण जीवनसत्व आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, ते तेलामध्ये सहज म्हणजे ऑब्झर्व केले जातील, म्हणून आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपण आता अशा प्रकारे सर्व आवळे हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आवळे बारीक करताना शक्यतो आपलं हे मोठं भांडं असतं 4 ब्लेडचं, ते घ्या, कारण पटकन बारीक होतात. 2 ब्लेडच्या भांड्यामध्ये लवकर बारीक होणार नाहीत.
आपण आवळ्याचं तेल करण्यासाठी हा आवळा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. एक पूर्ण बाउल भरलेला आहे. हे पहा, अर्धा किलो आवळा. आणि तेल बनवण्यासाठी मी हे खोबरेल तेल घेतलेलं आहे. 500 मिली तेल आहे, पूर्ण भरलेले आहे बॉटल. आणि आपण आता ही लोखंडी कढई घेतलेली आहे मी. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर अवश्य लोखंडी कढईचा वापर करा, कारण यामधलं लोह देखील आपल्याला तेलामध्ये उतरणार आहे कढईमधलं, लोखंडाच्या कढईमधलं. तर आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा हा आवळ्याचा रस, आवळ्याचा किस काढून घ्यायचा आहे कढईमध्ये. आपण हा आवळ्याचा किस काढून घेतलेला आहे कढईमध्ये. आता त्यामध्ये आपण डायरेक्ट गॅसवर कढई न ठेवता पहिल्यांदा असा किस घ्यायचा आहे, याच्यामध्ये कढईमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये आपण हे अर्धा म्हणजे 500 मिली तेल आहे. हे पहा, मी त्याचं झाकण काढून घेतलेलं आहे, नवीन बॉटल आहे. आणि त्यामध्ये मी हे तेल आता घालणार आहे. पूर्ण 500 मिली तेल घालणार आहे. हे पहा, पूर्ण घातलेलं आहे. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवूया, मंद गॅसवर पहिल्यांदा सुरुवातीला. मी आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. सुरुवातीला हळू गॅस केलेला आहे, थोडं गरम होऊ दे, नंतर आपण गॅस मिडियम करायचा आहे. बघताय आपण तेल गरम झालेलं आहे. मी थोडं आता मीडियम करते गॅस. आपण आता हे असंच ढवळत राहायचं आहे, अधूनमधून ढवळायचं आहे. जेव्हा आपण पूर्ण हा आवळ्याचा ज्यूस ज्या तेलामध्ये उतरेल तेव्हा हा आवळ्याचा ज्यूस एकदम कमी होईल आणि असा तो खाली बसेल आणि तेल थोडं वरती येईल. तर आपण आता हे हलवत राहूया अधूनमधून. आपण बघताय मला जवळजवळ 15 मिनिट झालेले आहेत. आपण हे तेल करायला ठेवलेलं आहे. जसजसं वेळ जाईल तसतसं पहा आवळ्याच्या किसाचा कलर चेंज होतोय, थोडा ब्राऊन होत चाललेला आहे. तर अजून किती वेळ लागते बघूयात आपण. अजून मला वाटते एक 15-20 मिनिट तर लागतील.
हे पहा, कलर चेंज झालेला आहे. असा ऑफ व्हाईट होता, असा कसा सोनेरी गोल्डन कलर झालेला आहे. अजून तेल व्हायला अजून 15-20 मिनिट लागतील. आपण असंच हलवत राहूयात तेल. आपण बघताय आता जवळजवळ 40 मिनिट झाले. हळू गॅसवर मी हे भाजते आहे तेलामध्ये जो आपण आवळ्याचा किस घातलेला आहे. आणि लोखंडाची कढई असल्यामुळं साईडला जे पण आवळ्याचा किस लागलेला आहे तो असा काळा पडतो आहे. तर आता 40 मिनिट आपण हे शिजवलेलं आहे आवळे तेलामध्ये. तर आपण आता गॅस बंद करूयात आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण हे गाळून घेऊया. खरं तर तुम्ही यामध्ये खोबऱ्याच्या तेलाऐवजी तिळाचं तेल देखील घेऊ शकता. मी खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया. त्याच्या अगोदर आपण हे थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर रात्रभर अशीच कढई ठेवून दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्रभर कढईत असंच ठेवून सकाळी उठल्यानंतर गाळलं तरी चालेल, परंतु कसं होतं तेल मग कमी मिळतं. हे जे आवळ्याचं किस आहे त्याच्यामध्ये जास्त खेचलं जातं तेल, त्यामुळे आपण हे थंड झाल्यानंतर आता तेल गाळून घेणार आहोत. तर मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आपण तेल नंतर थंड झाल्यानंतर गाळून घेऊयात. आपण आता हे तेल गाळून घेणार आहोत. त्यासाठी मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि हे गाळण्यासाठी मी एक छोटा रुमाल घेतलेला आहे. तर आपण रुमालात घालून हे गाळून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपलं तेल येईल यामध्ये. हे पहा असं. हे पहा,
अर्ध तेल नितळून घेतलेलं आहे आणि हा राहिलेला चोथा मी काढलेला आहे.
अशा प्रकारे आपण हे गाळून घेणार आहोत.
तर आता आपण बाकीचं पण तेल आहे ते नितळून घेऊयात.
या अगोदर आपण एक गाठ मारूयात.
पहा तेलाचा कलर किती चेंज झालेला आहे. पहिल्यांदा आपण घेतलं तेव्हा एकदम ट्रान्सपरंट तेल होतं, सफेद सफेद. आता येलोइश झालेलं आहे तेल, पूर्ण आवळ्याचा अर्क त्यामध्ये उतरलेला आहे.
हा चिमटा आहे, ह्या चिमट्यांना आपण असं दाबत दाबत जाऊयात खाली.
तर अशा प्रकारे आपण हे आवळा तेल अवश्य बनवा, केसांसाठी खूप उपयोगी आहे.
अशा प्रकारे आपण हे गाळून घेऊयात. बघूया.